सर्व नाव पुकारतो. खामलिंगेश्वर प्रसन्न नारायण राजाराम डामशा कोटिंबे फक्त बैलजुरी साईड उजवी, दोन बादल्या आणि अर्धा गोंडा डोंबिजुरे. जे हनुमान प्रसन्न दत्त राजाराम मध्ये कशाला साईड उजवी, दोन बादल्या पंधरा हजार लवकर कमीत. श्री गणेश प्रसन्न कृषी अतुल शेठ भगत धाकटा खांदा साईड उजवी, दोन बादल्या एक गोंडा स्वतःची बैला पाहिजे. हा एकराय प्रसन्न भगवान शेठ संचन नेरळ साईड उजवी, दोन बादल्या अकरा हजार लवकर कम स्वतःची बैला पाहिजे. श्री स्वामी समर्थ प्रसन्न आहे गावदी प्रसन्न अद्विका कृष्णा ठाकरे कांबा साईड उजवी, दोन बादल्या आणि एकवीस हजार लवकर कमी. गाडी बघा बिंदोरची, तिकडे गुगले इकडे जलार. अतिशय सुंदर
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद.
सुंदर अशी गाडी पाहिली बघा. ब्यालदेव प्रसन्न माधव हरी जोशी हेदवलीकरांची गुगली पाहिली, बिंजोरचे गोळाचे मानकरी. ज्या हनुमान प्रसन्न नित्यच दिलीप सोनावले पोशीर साईड डावी, दोन बादल्या आणि अकरा हजार लवकर कमीत. श्री खांबाया प्रसन्न दीपक शेठ सावंत कडाव साईड डावी, दोन बादल्या आणि अकरा हजार लवकर कमीत.
गाडी आली पाहिजे.
ड्रायव्हर नाही गाडी बघा.
बिगर ड्रायव्हरची गाडी आली बघा.